तर नमस्कार प्रेक्षकांनो, कॉन्स्टेबल मंजू मालिकेचा आणखी एक धमाकेदार प्रोमो सध्या प्रदर्शित झाला आहे आणि त्या प्रोमोमध्ये आपल्याला असं पाहायला मिळतंय, मम्मी साहेब चक्क आता मंजूच्या घरी पोहोचलेली असते. सत्या पण मम्मी साहेब बरोबर असतो आणि मम्मी साहेब आता चक्क मंजूची माफी मागू लागते आणि इतकंच नव्हे तर तू माझ्या सत्याबरोबर लग्न करशील ना, असं ती आता मंजूला विचारू लागते. तर मित्रांनो, आपल्याला प्रश्न पडत असेल की असं नक्कीच मालिकेमध्ये झालंय की कुणाला स्वप्न पडलं असेल? तर मित्रांनो, नक्कीच असं होणार आहे, कारण आपल्याला तर माहीतच आहे की सत्या मंजूला आणि मम्मी साहेबला एकत्र आणण्यासाठी काहीतरी मोठा प्लॅन करणार होता. तर आता सत्याने ते सगळं केलेलं आहे आणि येणाऱ्या पुढील काही भागांमध्ये आता मम्मी साहेबचे डोळे उघडतील आणि मम्मी साहेब चक्क आता मंजूच्या घरी जाते आणि मंजूला ती आता म्हणू लागते की मंजू बाळा, माझी ना खूप मोठी चूक झाली, मी तुझ्यावर विश्वास ठेवला नाही, आता माझे डोळे उघडले आहेत, प्लीज मला ना माफ कर आणि तूच माझ्या मुलासाठी एकदम योग्य मुलगी आहेस, तू माझ्या मुलाबरोबर लग्न करशील ना, असं ती विचारू लागते. तर आता मम्मी साहेब इतकंच नव्हे तर मम्मी साहेब मंजूला हात जोडत असते. तर आता मंजू म्हणू लागते की तुम्ही ना माझ्यापेक्षा वयाने खूप मोठे आहात आणि तुम्ही मला प्लीज हात जोडू नका. त्यानंतर पुढे प्रोमोमध्ये पाहतोय मम्मी साहेब आणि मंजू एकमेकांना मिठी मारतात आणि सगळं काही आता नीट होणार आहे. हे सगळं पाहून इकडे सत्याला मात्र आता खूपच आनंद झालेला असतो. तर मित्रांनो, कॉन्स्टेबल मंजू या मालिकेचे सगळे पुढचे रिव्ह्यूज अगदी वेळेवर पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला लाईक करा, नोटिफिकेशन बेल प्रेस करा.